वैजापूर तालुक्यातील एकोडी सागज येथे अंगणवाडीत गेल्या अनेक महिन्यांपासून पोषण आहार वाटप केला गेलेला नाहीये. ज्यांना पोषण आहार वाटप केला गेला त्यांनाही मुदतबाह्य झालेला माल वाटप केला गेल्याची बाब समोर आली आहे. ही बाब उघडकीस येताच ग्रामस्थांनी अंगणवाडीत येऊन संताप व्यक्त केला. एकात्मिक बालविकास विभागाचे जाधव यांनी याबाबत माहिती मिळताच त्यांनी एकोडी सागज येथील अंगणवाडीत जाऊन पाहणी केली, तेव्हा अंगणवाडीत त्यांना मोठ्या प्रमाणात साठा आढळून आला. यातील बहुतांश साठा हा वाटप केला गेला नसल्याचे समोर आले, तर काहींना जुना मुदतबाह्य पोषण आहार वाटप केल्याच्या तक्रारीही नागरिकांनी जाधव यांच्याकडे केल्या आहेत. काय नेमकं तुमची तक्रार आहे?
मी एकोडी सागज येथील रहिवासी असून माझं नाव सतीश शिंदे आहे. साधारणतः आपल्या वैजापूर तालुक्यामध्ये अनेक गावात अंगणवाड्या चालतात, परंतु प्रत्येक अंगणवाडी आपण बघत असाल एक लहान मुलांना चांगलं शिक्षण देण्याचं एक बाळकडू म्हटलं तरी चालेल. परंतु आज माझ्याच गावातील जर अंगणवाडीमध्ये एक आज सहज आमचे सरपंच असेल, उपसरपंच असेल, ग्रामपंचायत सदस्य, सर्व ग्रामस्थांनी काल तक्रार केली. तक्रार केल्यानंतर मी आपणाशी संपर्क साधला होता. आपल्याशी संपर्क साधण्याच्या 2 ते 4 दिवसापूर्वी आपले प्रकल्प अधिकारी सन्माननीय जाधव साहेब यांना पंचायत समितीत आमचे सरपंच सदस्य आम्ही सर्व भेट घेतली होती. गावाच्या अनेक पालकांची तक्रार होती की निकृष्ट दर्जाचं या ठिकाणी आहार दिला जातो आणि हा आहार नेमकं पुरवठादार जो तालुक्याला किंवा जिल्ह्याला सप्लाय करतो हा निकृष्ट दर्जाचा करतो की एकदम एक्सपायरी डेटचा देतो, हा एक आम्हाला प्रश्न होता. परंतु आमच्या गावातील सर्व ग्रामस्थांनी अंगणवाडीची पाहणी केली असता या अंगणवाडीत साधारणतः 3 वर्षापासून 19 पासून माल पडलेल्या अवस्थेत एका स्टोर रूममध्ये दिसला. तो दिसल्यानंतर आपल्याशी मी संपर्क साधला. जाधव साहेबांचा काल शब्दच होता प्रकल्प अधिकारी की मी येतो, त्यांचे सुपरवायझरही आले. साधारणतः आमची अंगणवाडी 1 वर्षापासून बंद अवस्थेत आहे. या ठिकाणी एक तुगलकी कारभार याप्रमाणे या ठिकाणी अंगणवाडीचं काम चालतं. या ठिकाणी एक मदतनीसच्या भरोश्यावर ही अंगणवाडी चालते, परंतु मदतनीस ही पूर्ण शालेय जो पोषक आहार असेल तो देऊ शकत नाही. तो देऊ नका शकल्यामुळे काल 2024चा माल वाटप करण्यात आला. आणि या ठिकाणी आपण बघत असाल गरोदर स्तनांधा मातांचं हे असेल, अनेक पॉकेट असेल किंवा अनेक जे असेल, आपण हे पॉकेट बघा, हे मिरचीचं पावडर पॉकेट आहे. या पॉकेटमध्ये पॉकेटचे पूर्ण मिरची नाही, भुकटं झालेलं आहे पूर्ण, काहीच कामात नाही. म्हणजे यात आळा आहे, मोठ्या प्रमाणात किडे पडलेले आहेत. निश्चितच मी प्रकल्प अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांनाही विनंती करतो की आपण लहान मुलांच्या जीवनाशी खेळू नका. निश्चितच ते एक सज्ञ व्यक्ती आहेत. मी त्यांनाही बोललो की आपण जे डेप्टी शिव असेल जिल्हा परिषद यांचे जे प्रस्ताव पाठवा, या ज्या अंगणवाडी कार्यकर्ता असेल, मदतीचा यांच्यावर निश्चित आपल्याला जी कारवाई असेल ती कारवाई करा आणि लहान मुलांचं आरोग्य सुधारणं पाहिजे, जेणेकरून शासनाचा जो खरा उद्देश आहे तो सफल होईल, हीच अपेक्षा यांच्याकडून व्यक्त करतो.
काही नागरिकांना ते मुदतबाह्य पाकिट देखील वाटप करण्यात आलं असल्याचं समोर येत आहे.
अनेक या ठिकाणी अनेक नागरिकांना पालकांना जे शालेय पोषण आहार घेण्यासाठी येतात त्यांना या ठिकाणी एक्सपायरी डेटचं 2024चे पॉकेट वाटप करण्यात आले. निश्चितच मी प्रकल्प अधिकारी यांना विनंती करेल की काय ग्रामपंचायतने जरी लक्ष दिलं नाही परंतु आपल्या लेवलचे जे आपले जे सुपरवायझर असेल आपण मिटिंग घेऊन ज्या जरी अंगणवाडी कार्यकर्ता या ठिकाणी एक वर्षापासून असेल परंतु मदत ट्रेनिंग देण्याचं काम करावं. हे बघा आपले आमच्या ग्रामस्थ दाखवत आहे की या असल्या प्रकारचं जर स्वच्छता नसेल अंगणवाडी तर काय आपण मुलांचं आरोग्य सांभाळणार? ही निश्चितच बाब खेदाची आहे. आमच्या गावातील मदतनीस असेल किंवा अंगणवाडी कार्यकर्ता यांच्यावर आपण निश्चित कारवाई करा अशी अपेक्षा बाळगतो आणि अंगणवाडी निश्चितच चांगली सुधारावी आणि तालुक्यात चांगला एक आदर्श जावा ही अपेक्षा व्यक्त करतो.
काय नेमकं तक्रार आहे तुमची?
आमची तक्रार असे, माझं नाव बापू भांदा शिंदे, एकुडी तंटमुक्ती अध्यक्ष. बरं, ही अशी तक्रार आहे का हा माल निकृष्टपणाचा 3 ते 4 वर्षापासून पडेल, हा काही माल वाटला जातो, कारण याच्यामुळं बालाची प्रकृती खराब होऊ शकते किंवा जीवहानी होऊ शकते. याच्यावर शासनाने लक्ष द्यावा आणि त्वरित याच्यावर कारवाई करा. आणि ह्यो जो आहार आहे हा मुलाला दिला जातो, जर याच्या हे शिजल्यानंतर काय काय होईल, मुलांची तब्येत बरोबर राहील का? नाही राहणार. मग याचे शासनाने जे वरिष्ठ अधिकारी यांचे जे असन त्यांनी याची दखल घेऊन याची शिकत करावा आणि तत्काळ यांना निलंबित करण्यात यावा अशी गावकरीची विनंती. असा माल जर घातला तर काय करता?
काय सांगाल, एकुडी सागज येथील तुम्ही अंगणवाडीमध्ये आलेला आहात, काय नेमकं प्रकार तुमच्या समोर आला आहे?
काल मला सरपंच यांचा कॉल आला की बाबा अंगणवाडीमध्ये जुना माल पडून आहे, आहार अंगणवाडी सेविका वाटप करत नाही. इथली अंगणवाडी सेविका मागच्या एक साधारणतः 12 महिन्यापासून गैरहजर आहे, कारण ती आजारी आहे. आजारी असल्यामुळे संपूर्ण जबाबदारी मदतनीसवर आहे आणि जो आहार वाटप करायचा असतो ते सेविकांनी करायचा, सेविकामध्ये मिळून करायचा असतो, परंतु मदतनीससुद्धा हे काम व्यवस्थित केलेलं दिसत नाही आहे. त्याच्यामुळे मी आज भेट दिली. भेट दिल्यानंतर मला लक्षात आलं की मागच्या 1-1.5 वर्षापासूनचा माल इथं पडून आहे आणि अंगणवाडीसुद्धा म्हणजे अंगणवाडी केंद्रसुद्धा अस्वच्छ आहे. तर आपण याच्यावर सेविकांनी दोन्ही मदतनीससुद्धा निलंबनाचा प्रस्ताव आपण जिल्हा कार्यालयाला पाठवून देणार आहे.
गावातील काहींना मुदतबाह्य माल देखील देण्यात आला असल्याची माहिती समोर येते.
हा प्रकार मदतनीसला माहीत नसल्यामुळे त्यांनी जुने पाकिटसुद्धा देऊन टाकलेले आहेत नवीन समजून, त्याच्यामुळे त्यांना आता समज दिलेली आहे की नवीन माल देण्यात यावा.
यापुढे त्यांच्यावर काय कारवाई होईल?
आपण त्यांना शासन निर्णयानुसार त्यांना कमी करण्याचा प्रस्ताव पाठवणार आहे, कारण इथून बऱ्याच वेळा तक्रारी आलेल्या आहेत काम व्यवस्थित करत नाही म्हणून, त्याच्यामुळे त्यांना आपण कमी करण्याचा प्रस्ताव पाठवणार
2 वर्षापासूनचा माल इथं जसं तसा गोण्यामध्ये पडलेला आहे सर, काय नेमकं कारण आहे त्याचं?
आहे. नाही, पूर्ण गोणी भरलेली नाही आहे. अर्धा माल वाटप केल्यानंतर अर्धा असं साठत साठत तो माल साठवलेला आहे. संपूर्णतः गोणी सापडलेली नाही आहे. अर्धी गोणी वाटप केली, अर्धी गोणी राहून गेली, अशा प्रकारचा माल साठा झालेला आहे.
आपलं नाव सर?
मी संतोष जाधव, प्रकल्प अधिकारी, वैजापूर.